नमस्कार मित्रांनो, मी Vinit Patil पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. पावसाचे दिवस चालू आहेत गावात आणि मी आणि माझे भाऊ काका सगळे आले आहेत गाय म्हशी यांना सोडायला वरती, कारण की आमच्या गावामध्ये पाणी भरतं तुंबतं पावसात. त्यामुळे ना आम्ही गाई आणि म्हशी शिफ्ट करतो अडवलीला. आता आम्ही अडवली गावात आहे. तर हे आहे अडवली गाव. ह्याला सडा बोलतात अडवलीचा. सडा म्हणजे तिथे असे कातळ जमीन असते, माती नाही. हे बघा दगड आहेत. ही एक म्हशीचा पिल्लू आहे, एक बैल आहे हा, आणि गाय आणि वासरू, असे चार ढोरं घेऊन आम्ही चाललो आहे. तर अडवलीला आम्ही चालत आलो सगळे, म्हणजे मी आणि बंड्या, बाकी भाव बाईकवरून आलो, पण हे ढोरं आणि माया काका चालत आलेत. तर या छोट्या छोट्या गोष्टीत पण गावी खूप मजा असते कोकणात. म्हणजे आता पावसाळा येतोय तर भात लावणी आणि यासकट हे पण असतं की आता गाई म्हशी गुरं यांना शिफ्टिंग करावं लागतं इकडे तिकडे. गाड्या फोर व्हीलर काही असतील तर त्यांना दुसरीकडे उंच जागेवर नेऊन ठेवावं लागतं, कारण की पाणी भरतं. कधी पाणी अचानक येतं, रात्री झोपले असताना पण पाणी भरतं. हे बघा सिद्धू आणि बंड्या आल्यात स्कूटी घेऊन. तर आता हे पण जॉईन होणार आहेत. हा बघा कसा रोड आहे, एकदम प्लेनच्या प्लेन. मी चाललोय चालत. आणि इथून व्हाळ चाललंय बघा बाजूने. तर आता मी पण पुढे जातो बंड्या आणि सिद्धूसोबत स्कूटीवरून. पुढे जाऊन बघायचं आहे की आता गाई गुरांना जिथे नेतोय तिकडे कोणी आहे का, कसं आहे. पहिल्यांदाच आलो आहे मी असा यांच्यासोबत, पावसात पहिल्यांदाच गावाला आलो आहे खरं तर. जुजीचा बैल नेतात इथून. हा बघा समोरून पाऊस येतोय आता, हे बघा.
ही वेल्या बघ कसली या करतात ती.
ही बघा, ही बघायला आली आहे कोण आलेत करून एरियामध्ये.
काय उपयोग ना तो उपयोगच आहे ना. आणायला छान जात.
हे बघा, हे कसे बघायला आले पटकन.
पाड्याच्या
नवीन पाडे दिसले ना, मग हे इथले रहिवासी बघायला आले पटकन की कोण आलं नवीन.
बरी.
हे पळतायत इकडे तिकडे. हे बघा कसे बघतायत.
त्याच्यामुळे ती
हे बघा जुजीचं बैल रिटर्न चाललं फिरून. हे बघा बकरे आले तिकडे, किती आहेत बघा. मारतील मला, मी जातो. हे बघा झुंडच आलाय पूर्ण. मी बघा काय घालून फिरतोय, कारण की रेनकोटच संपले सगळे, ह्यांनी घातलेत. तर हे एक भेटलं मला म्हणून हे घालून आलोय.
कसे तिघ जण हा त्याच्यावर तिघ जण बसले कसे? विंटक घेतो. विंटक नाही, काम कर, हजी गाडी आणाकडे दे. या बाबल्या.
तर आता इथे थांबलोय जरा आम्ही, ते काका पाठून येते त्यांची वाट बघतोय. आणि बाजूला तिथे व्हळ आहे बघा, हा बघा पाण्याला जो हे बघा किती जोर किती आहे. तर सही आहे हे पण, इथे मस्ती आंघोळ करायला. बाजूलाच ब्रिज आहे, म्हणजे साकव, साकव नाही म्हणता येणार, ब्रिजच म्हणता येईल. हे बघा इथून येते सगळं वरतून पाणी. आपण ते आता वरती सड्यावर होतो ना, तिकडचं सगळं पाणी इकडे येते आणि इकडून असं खाली चाललंय.
हा बघा, इथून आता रस्ता आहे जायला आणि इथून पण आहे. तर मित्रांनो, हे सगळे कोकणातले ना अनएक्सप्लोर्ड स्पॉट आहेत. आता हा किती मस्त आहे बघा. हा स्पॉट आज जर कुठे मुंबईच्या आसपास असताना तर तिथे गर्दीच गर्दी भेटली असती, पण आता इथे कोणीच नाही. हे बघ, हे डायरेक्ट खड्डे आहेत. तर आता आम्ही काही वेळातच पोचू, ऑलमोस्ट पोचायलाच आलो. 5 मिनिटं लागतील आणखी वाटतं, मग इथून लगेच घरी परत पाठी निघणार. हे बघा, ST आले आहेत, लालपरी कोकणातली. दोन आहेत, हे नवीन आलेले आहेत आणि ती जुनीवाली आहे. आणखीन एक व्हाळ आहे इथे, रस्त्याच्या बाजूनेच आहे. हे बघा, आपण पोचलो इकडे. इकडेच यायचं होतं आपल्याला. का इथे असे शेड्स बांधून ठेवले आहेत गाई म्हशींसाठी. बघूया आज जाऊन. इथे आता आपल्या गाईला बांधून ठेवायचंय. हे बघा, इथे आता गाईला आम्ही सोडणार. मग आता इथे गाईची काळजी घेणार हे लोक. हे बघा. तर मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा हा ब्लॉग, आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच येईन तुमच्या भेटीला. Bye bye.